ज्यांच्या जन्मासाठी नवस केलं, ज्याला हाताच्या फोडाप्रमाणे जपलं, ज्याचा किलबिलाट घराला घरपण देत होता, ज्यानं आताच कुठं किशोरवयात पदार्पण केलं होतं आणि म्हातारपणाचा आधार म्हणून ज्याच्याकडं ते पाहत होते, तो दर्श अवघ्या काही दिवसांचा पाहुणा आहे याची आई वडिलांना कल्पनाही नव्हती. उद्या प्रजासत्ताक दिन आहे म्हणून त्यानं तयारीही करून ठेवली. मात्र निघताना मित्राला काही होऊ नये म्हणून स्वतः चालवायला घेतलेली ब्रेक नसलेली त्याची सायकल दर्शचा काळ बनली. हे घडलं असं की गुणीवाडा काकोडा येथील दिलीप प्रभुदेसाई यांचा 14 वर्षीय एकुलता एक मुलगा दर्श प्रभुदेसाई याच्या सायकलचं ब्रेक निकामी झाल्यामुळं सायकल संरक्षण भिंतीला धडकून झालेल्या अपघातात मृत्यू झाला. दर्श हा 9वी इयत्तेचा विद्यार्थी होता. सतत हसमुख चेहरा, अभ्यासात हुशार आणि शालेय उपक्रमातील सहभागांमुळे तो ओळखला जायचा. मारुतीगडाच्या पायथ्याशी असलेल्या रहिवाशी इमारतीत दर्श खाजगी शिकवणीच्या क्लासला जात होता. दर्श व त्याचे मित्र शिकवणी संपल्यानंतर सायकल घेऊन मारुतीगडावर फेरफटका मारून येत असत. शनिवारी शिकवणी संपल्यानंतर तो व त्याचे मित्र 2 सायकल घेऊन मारुतीगडावर गेले होते. मारुतीगडावरील सरळ चढतीमुळं बऱ्याच वेळा वाहनं सुद्धा चढत नाहीत अशा धोकादायक चढतीवरून पेडल मारत सायकल चढवायची त्यांच्यात शर्यत लागत असे. शनिवारी मारुतीगडावर आपल्या सायकली चढवल्या होत्या, पण उतरतेवेळी आपल्या मित्राच्या सायकलचे ब्रेक कमी लागतात असं लक्षात आलं. तो घाबरलाय हे पाहून दर्शनं स्वतःची सायकल त्याला चालवायला दिली आणि त्याची ब्रेक कमी लागत असलेली सायकल स्वतः घेतली. मारुतीगडाला वळसा घालून सुरू होणारी खोल उतरती थेट रवींद्र भवनपर्यंत आहे. त्या धोकादायक रस्त्यावर सायकल चालवण्याचा अनुभव असल्यामुळं ब्रेक जरी कमी लागत असले तरीही आपण सहजपणे उतरती पार करू या आत्मविश्वासानं त्यानं ती सायकल उतरतीवर घातली आणि आयुष्यातील हा त्याचा शेवटचा सायकल प्रवास ठरला. ब्रेक पूर्णपणे निकामी झाल्यामुळं सायकल वाऱ्याच्या वेगात खाली उतरली. उतरतीवरील वळणं काढणं दर्शला शक्य झालं नाही. सायकल त्याच वेगात समोरच्या संरक्षक भिंतीवर जाऊन आपटली. त्याच्या मागे बसलेला त्याचा मित्र दक्ष देसाई हा देखील रस्त्यावर फेकला गेला. अपघाताची घटना घडल्यानंतर घटनास्थळी मोठ्या प्रमाणावर लोक एकत्रित झाले. या दुर्घटनेची माहिती 108 रुग्णवाहिका व पोलिसांना देण्यात आली. दोघांनाही कुडचडेच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात नेण्यात आलं. तिथून त्यांना मडगावच्या दक्षिण गोवा जिल्हा इस्पितळात पाठवलं गेलं, पण वाटेतच दर्श याचा मृत्यू झाला.